बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे श्रावणातील पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त देवांच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने शिवभक्त दाखल झाले. पहिल्या श्रावणी सोमवारच्या पूजेचा मान मालवण येथील सुरेश नेरुरकर आणि कुडाळ येथील आनंद शिरवलकर यांना देण्यात आलाय. येणाऱ्या भाविक भक्तांकरिता सुलभ दर्शन व्यवस्थेचे नियोजन करण्यात आले आहे. प्रशासनाच्या वतीने पोलीस बंदोबस्त व पार्किंग व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. देवगड आगार यांच्या वतीने श्रावणी सोमवार निमित्त स्पेशल देवगड कुणकेश्वर तसेच रत्नागिरी सावंतवाडी कणकवली येथून जादा ST बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील नामांकित भजनी मंडळांची भजने होत आहेत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.